lalita marathi kitchenमध्ये आपले स्वागत. भरलेले वांगे चपातीसोबत खाऊ आणि वांगे वडे टमाटा सॉस आहे याच्यासोबत खाऊ. आज आपण वांगे वडे बनवू. त्यासाठी सात आठ वांगे घेतलेले आहे, दोन टमाटे घेतलेले आहे, सुकं खोबरं घेतलं आहे चिरून, एक वाटी शेंगदाणे, सात आठ मिरच्या, एक चमचा तीळ, दहा बारा पाकळ्या लसूण, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, धने पावडर एक चमचा आणि जिरे पावडर एक चमचा आणि कोथिंबीर, मिरची, तीळ, शेंगदाणे आणि सुकं खोबरं हे आपलं आता भाजून घेऊ आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊ. आता आपण खोबरे, शेंगदाणे, तीळ हे असं जाडसर वाटून घेऊ. आता मसाला वाटून झालेला आहे, जाडसर जाडसर वाटलेला आहे, तो आता काढून घेऊ. लसूण, जिरे आणि हिरवी मिरची याची आता बारीक पेस्ट तयार करून घेऊ. मसाला बारीक करून घेतलेला आहे, तो आता याच्यामध्ये मिक्स करू. एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद पावडर. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. थोडं तेल घालून हे मसाला मिक्स करून घेऊ.
आता हा मसाला वांग्यामध्ये भरून घेऊ. आता आपण आता वांगे चिरून घेतलेले आहे. असे सगळे वांगे चिरून घेतले झालेले आहे. आता आता एक चम्मच मीठ टाकू याच्यात पाण्यामध्ये आणि पाच मिनिटासाठी याला भिजू देऊ. यामुळे वांग्याला चव चांगली येते. आता पाच मिनटं झालेले आहे. आता हे वांगे काढून घेऊ. आता वांग्यामध्ये आपण मसाला भरून घेऊ. वांगे भरून झालेले आहे. आता आपण याला फ्राय करून घेऊ. आता कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल टाकू. तेल गरम झालेलं आहे. आता आपण वांगे टाकू. मिक्सरमध्ये टमाटा बारीक करून घेतलेला आहे, तो आपण घालू. त्यात वरून कोथिंबीर घालू. आता याला हलवून घेऊ. आता पाच मिनिटासाठी एक वाफ काढून घेऊ. भरलेले वांगे तयार झालेले आहे. आता आपण याचे वडे बनवून घेऊ. आता आपण वांगे वडे बनवतो आहे. आता पीठ कालवून घेऊ. एक वाटी बेसन पीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, लाल तिखट आहे अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. आता थोडं थोडं पाणी टाकून असं एकजीव करून असं कालवून घ्यायचं. आता हे वांगं आहे, हे वांग्याला असं बेसन पीठ असं चांगलं लावून घ्यायचं. आता आपण गरम तेलामध्ये घालू.
आता चांगले वांगे वडे चांगले फ्राय झालेले आहे, आता ते काढून घेऊ. भरलेले वांगे चपातीसोबत खाऊ आणि वांगेवडे टमाटा सॉस आहे याच्यासोबत खाऊ. lalita marathi kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.